नमस्कार, मी Geeta Mujumdar, नागपूर. श्रावण महिन्यातल्या जिवतीची शुक्रवारच्या जिवतीची आरती, स्वरचित आरती गाते आहे. चाल आहे पारंपरिक. जय देवी जय देवी जय जिवती आई, सुखी ठेवी संतती विनविते आई। जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जिवती आई, सुखी ठेवी संतती विनविते आई। जय देवी जय देवी. जन्मासवे ललाट लेख जी कोरते, त्या जिवतीचे पूजन पाचवीला होते। जय देवी जय देवी. आषाढी दिव्याच्या अवसेला दीप जिवती पूजा होते। पंचमा श्रावणाच्या स्वागतास निरामय ज्योती येते। जय देवी जय देवी. दर श्रावण शुक्रवारी जिवंतिका पूजन होते। चिरंजीव वरद लक्ष्मी वरदान देते। जय देवी जय देवी. आघाडा केना पुष्पे ज्योतिस अर्पिती, ओवाळीती पंचदीप पूर्णारती। आघाडा केना पुष्पे ज्योतिस अर्पिती, ओवाळीती पंचदीप पूर्णारती। जय देवी जय देवी. पुढे मागे अक्षता उधळून प्रार्थिते आई, जिथे बाळ असतील तिथे त्यांना सुखी ठेवी। पुढे मागे अक्षता उधळून प्रार्थिते आई, जिथे बाळ असतील तिथे त्यांना सुखी ठेवी। जय देवी जय देवी. मिष्टान्न भोजनाने लेकुरवाळी तृप्त होते, हळदी कुंकू रेखुनी दूध साखर गुळ फुटाणे सेवते। मिष्टान्न भोजनाने लेकुरवाळी तृप्त होते, हळदी कुंकू रेखुनी दूध साखर गुळ फुटाणे सेवते। जय देवी जय देवी. पिठोरी अवसेस माता अपत्यास वाण देते, जिवंतिका पूजने श्रावण मास व्रत सांगता होते। पिठोरी अवसेस माता अपत्यास वाण देते, जिवंतिका पूजने श्रावण मास व्रत सांगता होते। जय देवी जय देवी. जिवंतिका पूजनाने माऊली निश्चिंत होते, संतती रक्षणा आधार शक्ती गीतास पुरविते। जय देवी जय देवी. जिवंतिका पूजनाने माऊली निश्चिंत होते, संतती रक्षणा आधार शक्ती गीतास पुरविते।
जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय ज्योती आई। सुखी ठेवी संतती विनविते आई। जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी।